Good morning विद्यार्थी मित्रांनो. आज आपण पुन्हा एकदा आधीचा भाग जर तुम्ही बघितला असेल तर त्यातलाच दुसरा भाग बघत आहोत, म्हणजेच पझल्स आणि रिडल्स बघत आहोत. आपण ह्यामध्ये सॉल्व्हिंग रिडल्स म्हणजेच शब्दकोडे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, बघा खूप छान आणि इंटरेस्टिंग घटक आहे, तुम्हाला आवडेल, घटक चांगला आहे. याच्यामध्ये आपल्याला क्लूज दिलेले आहेत, क्लू दिलेले आहेत आणि हमखास दोन प्रश्न येतात. एक सुरुवातीला येतो, एक म्हणजे मधल्या टप्प्यात येतो आणि एक शेवटी येतो. ओके, चला बघा याच्यामध्ये a difficult questions that you ask people, म्हणजे माणसांना काही अवघड प्रश्न विचारा ज्यातून विरंगुळा मिळेल. आस्क पीपल फॉर फन, आनंदासाठी, विरंगुळ्यासाठी. Has a clever and amusing answers, असे प्रश्न विचारा ज्याच्यामधून विरंगुळा होईल आणि रंजक असतील, त्यांना त्यातनं मजा येईल. हा, असे प्रश्न विचारायचे ज्याचे उत्तर हुशारीचे किंवा गमतीदार आहे, असा विरंगुळा म्हणून लोकांना विचारायचे प्रश्न, कुठं प्रश्न किंवा कोडे. आता इथं जो पहिलं कोडं आहे ते आहे शेप रिडल्स. शेप म्हणजे काय? आकार, बरोबर, शेप्स. मग त्या शेप्सच्या रिडल आहे. बघा बरं, आता तुमच्यासमोर पहिला प्रश्न आहे, तुम्ही वाचायचा आहे. बघा याच्यामध्ये काय आहे. I have, तुम्ही वाचा आणि उत्तर काढा. I have three corners, मला तीन कॉर्नर्स आहेत. खाली चित्र सुद्धा दिसतंय, तुम्हाला लक्षात येईल. बघा इथं थोडं वर घेतलंय. Okay, I have three corners, मला तीन कॉर्नर्स आहेत. कॉर्नर्स म्हणजे कोपरे. ओके, कशाही प्रकारचे तीन कोपरे. अँड थ्री साइड्स, मला तीन कॉर्नर आहेत आणि तीन साइड आहेत. Who I am, what I am, कोण आहे मी? तीन कॉर्नर्स, एक कॉर्नर हे बघा इथं, एक कॉर्नर इथं, एक कॉर्नर इथं, ही एक साइड, ही एक साइड, ही एक side. He is a triangle. कोण येतो, काय आहे ते? It is a triangle, it is a triangle, तो आहे त्रिकोण. ठीक आहे, तीन कॉर्नर आणि तीन बाजू असलेला. I have four side, मला चार बाजू आहेत. I have four side that all are same in length, आणि त्या सगळ्या सारख्या आहेत लांबीमध्ये. मला चार बाजू आहेत आणि त्या सारख्या आहेत. What I am, what I am, कोण आहे मी? चार बाजू सारख्या, चारी बाजूंना सेम निशान आणि चार बाजू आहेत, म्हणजेच it is a square. काय आहे याच्यामध्ये? स्क्वेअरचं स्पेलिंग तुम्हाला खाली पर्याय दिलेला असेल, ते ओळखायचं असेल. ओके, येतंय लक्षात? चला पुढचा प्रश्न बघू. I have only one curve, मला एक कर्व असतो, curve side and no corners. मला फक्त एक साइड असते जी कर्व असते, बरोबर, आणि मला कुठे कॉर्नर नसतो. कोण आहे? What I am, what am I?
मग I am circle. कोण आहे? सर्कल. हे बघा इथं सर्कल, ज्याला फक्त अशी कर्व करणारी साईड आहे, त्याला असे कॉर्नर नाहीत. कॉर्नर आहेत का? नाही. मग I am circle. कोण आहे मी? सर्कल आहे. ओके, कळलंय? चला पुढचं बघू. I have 4 side. मला 4 साइड आहेत. 2 साइड्स आर शॉर्टर, 2 लहान आहेत, आणि 2 sides and 2 other sides are longer. हे बघा ह्या 2 मोठ्या आहेत. मग what am I? कोण आहे मी? I am किंवा it is a rectangle. कोण आहे? It is a rectangle. ह्या क्लू मध्ये दिलेले शब्द ओळखायला शिका. शब्द वाचता आले तर तुम्हाला उत्तर नक्की येईल. सोपं आहे. अवघड शब्द लिहून काढा, टाळू नका. ठीक आहे. आता जे शब्द नवीन वाटतायत ते लिहून काढा, 2 वेळा 4 वेळा. I am shaped like an egg. I am shaped like an egg. मी अंड्यासारखा दिसतो. ओके, अंड्यासारखा दिसतो, पण नो कॉर्नर्स, मला कॉर्नर्स नाहीत, म्हणजे असे कोपरे नाहीत. कॉर्नर म्हणजे कोपरे. अँड नो स्ट्रेट साईड, आणि एखादी अशी सरळ लाईन नाही. मग कोण आहे मी? अंड्यासारखा दिसणारा. That is called oval. कोणता शेप आहे? Oval shape. Oval म्हणजे अंडाकृती. ओव्हल म्हणजे अंडाकृती. आले लक्षात? ओके, आपण 5 शेप्स बघितले. आता पुढचं बघू, नंबर रिडल्स. तुम्हाला एक निश्चित बाब सांगतो, परीक्षेत तुम्ही मंथनच्या द्या, कोणती परीक्षा द्या, यातलेच प्रश्न येणार आहेत, वेगळे येणार नाहीत. जिल्हा परिषद अहमदनगर यांनी हे जे गाईड काढलेलं आहे ना, ह्याच्यामधले प्रश्न खूप उत्कृष्ट दर्जाचे आहेत, बरोबर? आणि त्या गाईड तीच PDF आपण प्रत्येक व्हिडिओ खाली दिलेली आहे, त्यातलेच घटक आपण घेतो, तेच सगळ्या ऑलिम्पियाड असेल, BRTS असेल, कोणत्याही परीक्षेला सगळ्याला तेच प्रश्न आहेत. ओके, छान प्रश्न आहे बघा. I am more than 5. I am more than 5. मी 5 पेक्षा जास्त आहे. I am on even number. Okay, I am the number of fingers on 2 hands. What I am? What am I? कोण आहे? कोण आहे हो? बघा बरं, मलाही समजत नाही. I am more than 5. मी 5 पेक्षा जास्त आहे. I am on the even number. I am the number of fingers on 2 hands. What I am? 2 हातांवर किती नंबर असतात? 10. ओके, मग काय आहे सांगा बरं पुढे. I am even number. I am of 2 digit number. I am 6 6. What I am? कोण आहे मी? I am less than 12. I am not 11. I am 3 plus 3 plus 3. I am less than 12. मग 12 पेक्षा लहान कोण आहे?
12 पेक्षा लहान कोण आहे? 11 आहे 12 पेक्षा लहान. पण मी 12, 11 नाही. I am 3 plus 3 plus 3 म्हणजे कोण? 9. कोणाला? 9. बघा इथं काय दिलंय, मी 12 पेक्षा लहान आहे, लेस दॅन 5, पण मी 11 नाही, 11 नाही. आणि मी असा आहे, I am 3 plus 3 plus 3 म्हणजे 9, म्हणजे what I am. मग काय झालं? 3 प्लस 3 प्लस 9 कोण झाला? 9. I am even number, me even number आहे, मी दोन अंकी आहे. I am 6 minus 6, मग आता 6 मायनस 6 कोण आहे? दोन अंकी. काय म्हणतोय बघा बरं, सांगा उत्तर. चला कोण सांगतंय उत्तर? बघा याच्यामध्ये असं झालंय, हे इथं जे आहे याच्यात 6 प्लस 6 आहे, त्याच्यामुळे 6 प्लस 6 2 होतो. हा 12 आहे, इव्हन नंबर आहे आणि दोन डिजिट्स आहे. ओके, चला पुढे बघू. I am more than 5, मी 5 पेक्षा जास्त आहे. I am even number. I am the number of fingers on two hands, म्हणजे मी 5 पेक्षा मोठा आहे, मी इव्हन नंबर आहे <clears throat> आणि दोन हातांवरती असणारा एवढा आहे. 5 पेक्षा मोठा इव्हन नंबर आणि दोन हातांवर असणारा नंबर, दोन हातांचे फिंगर्स असतात 10, म्हणजे इथला नंबर कोणता आहे? 10. आले लक्षात? इथे आहे 12 आणि इथे आहे 9. ओके, आले लक्षात? चला पुढचं बघू. अशा प्रकारे रिडल्स दिलेले असतात, पझल्स दिलेले असतात आणि असे पझल्स तयार सुद्धा करायला शिका. तयार करण्यात एक वेगळी मजा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. ॲनिमल रिडल्स आहेत. ॲनिमल रिडल्स मध्ये म्हणजे प्राण्यांचे riddles. I am white, me white आहे. I eat carrots, मी गाजर खातो. I eat carrots. I have long ears, मला मोठे कान असतात. आणि I run fast, मी खूप वेगात पळतो. कोण आहे मी? कोण आहे मी? मी आहे रॅबिट, HARE हार. ओके, HARE हार, रॅबिट. ठीक आहे, ससा जो असतो ना तो. पुढचं बघू. I am small, me small आहे. I can be scary, मी भीतीदायक असतो, मी भीती दाखवतो लोकांना. I have 8 legs, किती लेग्स आहेत त्याला? 8 लेग्स, स्केरी आहे. I spin a web, आता शेवटचं जे वाक्य आहे ते महत्वाचं आहे. I spin a web, web म्हणजे काय हो? मी जाळे विणतो. मग असे जाळे विणणारा कोण आहे? तो असतो कोळी. त्याला मराठीतून आपण कोळी म्हणतो आणि त्याला इंग्लिशमधून स्पायडर म्हणतात. काय म्हणतात? स्पायडर. स्पेलिंग बघा, अशा प्रकारचं स्पेलिंग आलंच तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे spider. Okay, SPIDER. ठीक आहे, चला पुढचं बघू.
I have long hands, मला लांब हात आहेत. ठीक आहे. I have long hands. I like to swing. Swing म्हणजे काय? झोके घेणं. ठीक आहे. इन the tree, झाडांवरती, on the tree, in the tree, मला झाडांमध्ये झोके घ्यायला आवडतात. I love banana, मला केळी आवडतात. आणि I live on a tree. आता झाडांवर उड्या मारणारा, लटकणारा, झोके घेणारा कोण आहे? He is a monkey. मंकीचं spelling बघा. मंकीचं स्पेलिंग प्रत्येक वेळी फोडून सुद्धा विचारतात, चित्रातही दिलेलं असतं, MONKEY. Okay, पुढचं. I am small, मी लहान आहे. I am black and yellow, me black आणि येलो असतो. आपण हे चित्र बघितलेलं आहे. I have two wings, म्हणजेच मी स्मॉल आहे, मी लहान आहे, मला दोन पंख असतात. आणि कोण आहे बघा बरं. I make honey. Honey bee कोण आहे? Bee, honey bee. Okay, bee म्हणजे मधमाशी. आपण आधीच्या याच्यात सुद्धा बघितलंय. ठीक आहे. <clears throat> पुढचं बघू. पुढचं बघायचं आपल्याला. हा बघा, I am brave, मी शूर आहे. I have sharp teeth, सुळे. शार्प टीथ म्हणजे कसे? अशा प्रकारचे सुळे असतात. ओके, मग जबडा मोठा असतो. ओके, ठीक आहे, बघा बरं. त्यानंतर I am king in the jungle. I am roar किंवा I roar, मी आवाज करतो. किंग इन the jungle कोण आहे? लायन. पण हे कधी समजेल? तुम्ही सगळं वाचलं तर. एक अन दोन वाक्य वाचले तर समजत नाहीत आणि प्रश्नात हमखास चुका होतात. प्रश्न कशा प्रकारचा आहे, कशाचा आहे हे कळलं पाहिजे आधी. I hiss, I hiss, me his करतो. हिस म्हणजे फुत्कार करणे. ठीक आहे. I am long, मी लांब असतो. ठीक आहे, लांब असतो आणि हिस करतो. त्याच्यानंतर मग I am dangerous, म्हणजे मी जरा डेंजरस असतो. I like to eat mouse. Who am I? Who am I? I am snake. कोण आहे मी? स्नेक. ठीक आहे. <clears throat> पुढचं बघू. I can swim and dive, मी पोहू शकतो, उडी मारू शकतो. Swim and dive. I have two legs, मला दोन लेग्स आहेत. I have wings. Okay, बघा बरं कोण आहे? म्हणजे जो पोहू शकतो आणि ज्याला दोन लेग्स आहेत असा कोण? I say quack quack, duck. I am, who I am? I am duck. कोण आहे मी? <clears throat> बदक आहे. ओके, जे सांगितलं त्याचं वर्णन जर डोळ्यात चित्रात विचार केला, शब्द जर माहीत असले, swim, dive, wings, quack quack, तर बरोबर तुम्हाला हिंट लागते. पण वाचायला शिका, जास्तीत जास्त वाचन आणि शब्दार्थ वाढवा. आता पुढचा सॅम्पल क्वेश्चन बघू. I am a vegetable. I am round. If you cut me, I make you cry. Who I am? जर तुम्ही मला कापलं तर तुम्हाला रडायला येईल.
मी भाजी आहे, गोलाकार आहे, तुम्ही मला कापलेस तर तुम्हाला रडवीन. तो चिली नाही, गार्लिक नाही, पंपकिन नाही, तो आहे ओनियन. स्पेलिंग बघा, ओनियनचं स्पेलिंग आहे ऑप्शन नंबर 4, O नी एन. ओ हा ओ, नी आणि एन. ओके, कांदा. पुढचं म्हणजेच गोलाकाराची डोळे कापले तर पाणी आणणारी कांदा आहे. ओके, पुढचा प्रश्न बघू. एक्सरसाइज नंबर 12, 22 आहे आपल्याला. I have a hole in my heart. माझ्या हृदयात होल आहे. I am made up of metal. Me metal पासून तयार झालेलो आहे. I guard your door. मी तुमच्या घराचं रक्षण करतो. कोण? मग डोर आहे का, ब्लॉक आहे का, विंडो आहे का? नाही. त्याच्या हृदयात होल आणि मेटलचा लॉक. लॉक म्हणजे कुलूप. लॉक म्हणजे काय आहे? कुलूप. ओके, आले लक्षात? कसं? असं जर कुलूप म्हटलं तर त्याच्या हृदयात होल म्हटल्यानंतर इथं होल येते की नाही? ओके, ठीक आहे. चला पुढचं बघू. याचं उत्तर हे, I have 3 corners. मला 3 कॉर्नर असतात. I have 3 side. 3 corner, 3 side. Circle नाही, स्क्वेअर नाही, रेक्टँगल नाही, ट्रायंगल. ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. पुढचं, what can't be used until it was broken. काय आहे जे <clears throat> तोडल्याशिवाय वापरता येत नाही? जे तोडल्याशिवाय वापरता येत नाही. टेबल, ऍपल, लेमन नाही, एग्ज, अंडे आहे जे तोडल्याशिवाय वापरता येत नाही. फोडल्या तरच वापरता येईल अंडे. ओके, आमलेट करायला असेल, भाजी घ्यायला. अंड हे प्रोटीनचा खूप मोठा सोर्स आहे. ज्यांना शरीर बलवान करायचे, ज्यांना खेळाडू व्हायचे, स्ट्रॉंग व्हायचे, त्यांच्यासाठी इसेन्शियल प्रोटीन आहे. ज्याला जमतं त्याने अवश्य खाल्लं पाहिजे. ठीक आहे. I am long, I hiss, I am dangerous, I like to eat mouse. Who I am? Long, hiss, dangerous. Tiger no, cat no, lion no. It is a snake. It is a snake. Okay, <clears throat> मी आहे स्नेक. ठीक आहे. <clears throat> तिसरं, पुढचं, I have 4 sides. मला 4 साइड आहेत. I have same length, all of same length. 4 side same length, that is not rectangle, not circle, it is square. ठीक आहे. रेक्टँगलच्या दोन दोन साइड असतात, ओव्हलला नाही, सर्कलला नाही. पुढचं, I work with needles. मी सुईपासून काम करतो. अँड थ्रेड, आणि दोरा, सुई आणि दोऱ्यासोबत काम करतो. I make a cloth for you. मी तुमच्यासाठी क्लोथ तयार करतो. Who I am? Doctor, Carpenter, medicine, mechanic? No, I am a tailor. Who I am? I am a tailor. बरोबर आहे. टेलर म्हणजे टेलरिंग करतो, जो शिलाई करतो. ही टेल्स, काहीतरी शिवतो. He use thread and needles. Spellings बघा, निडलचं काय आहे, मुलांना तेच स्पेलिंग कळत नाही. निडल्स आणि थ्रेडचं बघा, THREAD. Okay, needle म्हणजे सुई, थ्रेड म्हणजे धागा. ठीक आहे, सुई धागा. घटक छान आहे, हिंट्स असतात, क्लू असतो. आपल्याला वाटलं तर व्हिडिओमध्ये थांबून पॉज करून उत्तर काढायचे. अशा प्रकारचे प्रश्न गाईडमध्ये दिलेले आहेत. आणखी प्रश्न सोडवा. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.